एथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळ मध्ये एथर फोर फिफ्टी आणि एथर रिस्टा आजच भेटा एथर शोरूम मुंबई गोवा हायवे कुडाळ हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर वेंगुर्ला नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचा अधिकृत उमेदवार म्हणून विलास गावडेंच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे तर काही जागांसाठी नगरसेवक पदाच्या उमेदवारांची घोषणा इर्षा शेख यांनी आज वेंगुर्ला येथे पत्रकार परिषदेत केली आहे नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या महाराष्ट्रातल्या निवडणुकांचं बिगुल कालच वाजलेलं आहे त्याच वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक होणार आहे त्यासाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून विलास गावडे यांचं नाव आम्ही आज जाहीर केलेलं आहे आज अनौपचारिक जरी आम्ही जाहीर केलं तरी वरिष्ठांकडून आम्हाला हिरवा सिग्नल मिळालेला आहे की विलास गावडेच काँग्रेस पक्षाचे वेंगुर्ला नगर परिषदेचे उमेदवार असतील अधिकृत घोषणा वरिष्ठाकडून प्रदेश पातळीवरून लवकरच होईल परंतु यात कोणताही बदल होणार नाही विलास गावडे हेच आमचे उमेदवार आहे वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार करता जे काही मित्रपक्ष आहेत त्याबाबत कशी लढत होणार होणार आहे नगरसेवक पदं आहेत किंवा त्याबाबत काय सांग नगराचे उमेदवार तर आपण आता जाहीर नगराध्यक्षाचा उमेदवार आपल्याला सांगितलेलंच आहे त्यामुळे वि नगराध्यक्षाचा उमेदवार विलास गावडेच असतील नगरसेवक जे आहेत इथे चेतन कोबल आहेत सतेज मयेकर आहेत विदाता सावंत आहेत प्रकाश डिजोलकर आहेत हे आपल्या हातचिन्हावर लढणारेच उमेदवार आहेत ज्या ठिकाणी तडजोड होऊ शकेल तिथे करू मैत्रीपूर्ण लढती करू पण आमचा एकच उद्देश आहे ही निवडणूक लढवण्याच्या मागे की या नगरपरिषदेला चांगलं सुशासन मिळालं पाहिजे लोकांच्या मनात असलेली नगरपरिषद ही लोकांना मिळाली पाहिजे लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत त्यामुळे आमची सत्ता आल्यानंतर नगर परिषदेमध्ये ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या या नगरीच्या नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्या सूचनांचा आदर करून टाटा कन्सल्टन्सीसारख्या एजन्सीला घेऊन एक ब्ल्यू प्रिंट तयार करू चांगल्या विकासाची आणि वेंगुर्ला नगरातल्या नागरिकांना ज्या पद्धतीचं वेंगुर्ला शहर पाहिजे त्या पद्धतीचं शहर बनवण्याचा आमचा उ उद्देश आणि उद्दिष्ट आहे आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल